आपण आता आहे ना असं काहीतरी करून दाखवूया की आणखीन काहीतरी वेगळं आपल्याला ऐकायला मिळेल. आणि हे वेगळं ऐकवू कोण शकतं? आदरणीय जितेंद्र. येस, टाळ्यांच्या गजरात जितेंद्र आव्हाड साहेबांचं स्वागत. आव्हाड साहेब, ठाण्याचा आवाज हा आम्हाला इथे ऐकायचा आहे, कारण आम्हाला ठाण्यासारखी मुंब्र्यासारखी प्रगती करायची आहे.
आजच्या या संकल्प शिबिराच्या निमित्ताने उपस्थित असलेले तुमचे माझे महाराष्ट्राचे भाग्यविधाते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय निलेश लंके साहेब, शशिकांतजी शिंदे साहेब, हरीश सणसजी, रवींद्र पवारजी, ईशान्य मुंबईचे दादा पिसाळजी, श्री रावराणेजी, सगळेच व्यासपीठावरचे मान्यवर आणि फाईव्ह स्टार शिबिराचं आयोजन करणारी माझी भगिनी राखी जाधव. असं आहे की शशिकांत शिंदे म्हणत होते ते पक्ष अडचणीत आहे, वाटतो का पक्ष अडचणीत? काय यार शशिकांत, लड़ने वाला जब आदमी सब सामने होता है ना तो कोई मुश्किल बड़ी नहीं लगती, सब आसान लगता. हे हे शिबिर पाहिल्यावरती वाटतं की काय कसली सत्ता बित्ता, साला लढणारा माणूस जर हट सत्तेला. राखीला मी लढताना बघितलंय. घाटकोपरची परिस्थिती साहेब काही सोपी नाही आहे, पण याही परिस्थितीमध्ये सर्व दिग्गज मेहता, शहा, मी नाव नाही घेत कोणाचं, फक्त आडनाव घेतो, या सगळ्यांमध्ये माझी जाधवताई उठून उभी राहते आणि सगळ्या समाजाचा पाठिंबा मिळवते. काय कमी आहे? मला आल्या आल्या भानुशाली समाज भेटला, अजून दोन चार समाज भेटले, सगळी लोक भेटायला आली. ते काय हा आपलेपणा. राखीताईंची जाधवांची ओळख तशी किती जणांना आहे मला माहित नाही, पण फार खानदानी ओळख आहे तिची. नंतर कधीतरी वेळ आल्यावर बोलू आपण ह्याच्यावरती. साहेब, आम्ही इथे मी गृहनिर्माण मंत्री असताना जनतेची अदालत घेतली, जनता दरबार घेतला आणि संध्याकाळी सहाला वगैरे सुरू केलेला जनता दरबार आम्ही एक एक वाजेस्तोवर चालवला आणि लोक लाईनीत.
इथे लुटण्याचं काम फार झालं. म्हाडाच्या माध्यमातून पंतनगरच्या रहिवाशांना लुटण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालं. हे तर याला कुठेतरी ह्या इथल्या गरिबांना न्याय देण्याचं काम आम्ही सुरू केलं आणि अडचण आली. चला जाऊ द्या. तेव्हा आपल्या बरोबर आपली एक भगिनी पण होती, मनीषा कुठे? मनीषा रहाटे. ह्या सगळ्या काम करणारे नगरसेवक म्हणजे ईशान्य मुंबईमध्ये आपले रवींद्र पवार साहेब आपले नेते, हे गटनेते होते आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये दबदबा असलेले नगरसेवक होते. ते असतील, दादा पिसाळ असतील, हे सगळे दबदबा असलेले नेते होते. आणि म्हणून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता काही दिवसांवर आली आहे. मला आठवतं दादा, मुंबईमध्ये पाणी भरलं की बीजेपी सकट सगळे पक्ष ओरडायचे, तुंबली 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 तुंबली. आता काय झालं? काय झालं? तुंबली का नाही तुंबली? मग कोणामुळे तुंबली? अहो, पहिल्या पावसामध्ये अख्खी मुंबई वाहून गेली. कोण जबाबदारी घेणार? सरकार तुमचं, आयुक्त तुमचा, मग भ्रष्टाचार कोणी केला? कोणी बोलायला तयार नाही आता. आता सगळं चडीचूप आहे. मेट्रो पहिल्या पावसात उभी राहिलेली भिंतच पडली. भिंत पडण्याचा पराक्रम मुंबईत कधी झाला नव्हता. भिंतच पडली, अख्खं मेट्रो पाण्याने भरलं. कोण जबाबदारी घेणार? कोणी बोलायला पण तयार नाही. म्हणजे कोणाला काहीही वाटू दे. एकोणीसशे ब्याण्णव साली उद्धव ठाकरे सत्तेवर आले महानगरपालिकेत. गेल्या तीस वर्षामध्ये महानगरपालिकेमध्ये जवळजवळ सत्तर हजार किती दादा कितीचे होते ठेवी? नव्वद नव्वद हजार कोटी रुपयाच्या ठेवी होत्या, बरोबर आहे? आज कितीच्या ठेवी राहिलेत? ते जे काय असेल ते, म्हणजे अर्ध्यापेक्षा अधिक ठेवी खाऊन टाकल्या. म्हणजे आपण वेळेप्रसंगी उद्धव ठाकरेंवरही टीका केली, पण हे मान्य करावं लागेल की मराठी माणसाच्या मुंबईमध्ये मराठी माणसाचा पैसा सुरक्षित ठेवीच्या रूपाने मुंबई महानगरपालिकेमध्ये ठेवण्याचं काम हे उद्धव ठाकरेंनी केलं आणि त्यासाठी त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. आणि ते रिकामं करण्याचं काम कोणी केलं?
आता कोस्टल रोड, मुंबईचा सगळा भौगोलिक म्हणजे त्याचं जिओग्राफिकल चेंजेस करून टाकलं. म्हणजे आता मुंबई कोस्टल रोड म्हटलं की असं बरं वाटतं, मस्त समुद्र पाहत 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 यावं असं वाटतं. संकल्पना कोणाची, केलं कोणी? उद्धव ठाकरे. हा चला क्रेडिटला धावतायत कोण? अहो, तुमचा काय संबंध? या मुंबईला लुटण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकारी यांनी मिळून केलंय. आज मुंबईच्या प्रत्येक टेंडरचा रेट टेन पर्सेंटवर आहे. म्हणजे टोटल टेंडर लुटण्याचं काम चाळीस टक्क्याने चालतं, दहा टक्के हा स्ट्रेट प्रशासकीय अधिकाऱ्यांचा मलिदा आहे. आणि मुंबईला मुंबईमध्ये दरवर्षी लाखो करोडो रुपयाचे टेंडर निघतात. हे राज्य टेंडरनी पोखरून निघाले, पोखरून. साहेबांना बरोबर आठवत असेल, साहेब बोफोर्सचा घोटाळा झाला, राजीव गांधी अडचणीत आले, आपलं सरकार गेलं, जॉर्ज फर्नांडिस आणि विश्वनाथ प्रताप सिंग यांनी जोरात आरडाओरड केली. कितीचा आरोप झालेला माहितीये? कितीचा? पासष्ट कोटी रुपये खाल्ले म्हणून. किती? पासष्ट कोटी रुपये. परवा सुप्रीम कोर्टाने एक प्रकरण उघडं केलं. सुप्रीम कोर्टाने सांगितलं हे काय आहे, हे कुठलं टेंडर आहे, कसं मॅनेज होतं, ज्याला टेंडर द्यायला पाहिजे त्याला टेंडर न देता तुम्ही भलत्याच कंपनीला टेंडर देता, ह्या सरकारचं काय चालू आहे? हे स-, हे टेंडर आम्ही रद्द करू, याच्यावर स्थगिती आदेश देऊ, चौकशी लावू का तुम्ही मागे घेता? एम एम आर डी एचे अधिकारी दुसऱ्या दिवशी टॅक्सी न पकडता हॉटेलमधनं धावत सुप्रीम कोर्टात गेले आणि जाऊन अक्षरशः आपशे उभे राहिले, माफ करो सरकार, हम पीछे ले लेते. टेंडर मागे घेतलं, दहा दिवसांनी टेंडर काढलं, सतरा हजार कोटी रुपयाचं काढलेलं टेंडर चौदा हजार कोटीवर आलं. एका टेंडरमध्ये घोटाळा कितीचा? तीन हजार कोटीचा. अख्खं राजीव गांधींचं सरकार चुकी नसताना पासष्ट कोटीच्या नावाने बदनाम झालं आणि राजीव गांधींना सत्तेतनं जावं लागलं. इथे तर तीन हजार कोटी आ! आणि तरी असे फिरतायत. कोण आहे रे? अरे काय चालू आहे महाराष्ट्रात?
म्हणजे टेंडर हा फक्त खाण्यासाठीचा केलेला प्रकार आहे, हे महाराष्ट्रात आता लपून राहिलेलं नाही. भ्रष्टाचाराने महाराष्ट्र पोखरला गेलाय. विद्वेषाचं तर काही बोलूच नका. काल शनी शिंगणापूरला एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावरूनच काढून टाकलं, का तर मुसलमान आहेत. अरे काय चालवलंय काय महाराष्ट्रात? दलितांची मारहाण वाढली आहे, महिलांवरचा अत्याचार वाढलाय. म्हणजे जे जे बाबासाहेबांनी बदलवण्याचा प्रयत्न केला ते परत पूर्ववत त्याच मार्गावर आणण्याचं काम हे जात्यांध शक्ती करतायत. तुम्हाला कोणाला पटतं शनी शिंगणापूरच्या देवळातनं मुसलमान कर्मचाऱ्यांना पोटावरनं काढून टाकायचे आणि त्यांच्या पोटावर लाथ मारायची, हे पटतं तुम्हाला? हा भेदभाव मान्य आहे आम्हाला? अरे आम्ही फुले शाहू आंबेडकरांचे वारसदार आहोत. त्या महाराष्ट्रामध्ये आगवण्यासारख्या एका कुटुंबामध्ये एका स्त्रीला हुंड्यासाठी आत्महत्या करावी लागते, हा महाराष्ट्र आहे माझा. काल माझ्या मतदारसंघामध्ये एका बंद खोलीमध्ये, म्हणजे खोली उघडी होती, एक बिचारी बंजारा समाजाची स्त्री, तिला काही जणांनी काम देतो असं सांगून एका बिल्डिंगमध्ये नेलं आणि तिचा मर्डर करून टाकून दिलं. म्हणजे काय भीतीच राहिलेली नाही. राखीला माहिती आहे की ड्रग्स कुठल्या प्रमाणात वाढतायत मुंबईमध्ये. असा एकही पानवाला नाही की ज्याच्याकडे चार्ली मिळत नाही. आता चार्ली म्हणजे काय मला विचारू नका, ज्यांना समजलं असेल त्यांना समजलं. ही मुंबईची भाषा आहे. क्यू शेट्टी बरोबर आहे ना? त्यामुळे या मुंबईमध्ये गुण्या गोविंदाने राहत असलेला मुसलमान समाज, इथला शेड्यूल कास्ट समाज, इथला शेड्यूल ट्राईब समाज, हे समोर होतं ना आपलं रमाबाई आंबेडकर नगर, किती गुण्या गोविंदाने राहत होतो आपण सगळे. आज द्वेष असा पेरला जातोय समाजामध्ये. ओबीसी विरुद्ध मराठा लढाई लावली कोणी? दलित विरुद्ध ओबीसी लढाई लावली लावली कोणी? या सगळ्या लढाया या समाजाला मध्ये वितुष्ट निर्माण करून, द्वेष निर्माण करून एकमेकाला बाजूला करायचं आणि आपली सत्तेची पोळी भाजून घ्यायची, एवढंच काम सध्या चालू आहे. लाडक्या बहिणीला आमचा विरोध नाही आहे, योजना चांगली होती, पण ज्या पद्धतीने ज्या उद्देशाने ती राबवली गेली आणि त्याच्या मागचं आर्थिक गणित स्पष्ट न झाल्यामुळे आज अख्खा महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या डबघाईला गेलाय. मी चांगल्या चांगल्या I S ऑफिसरशी चर्चा करतो, गेल्यानंतर बोलतो काय चालू आहे, कसं चालू आहे. पहिलं का सिनियर I S ऑफिसरने सांगितलं, जितेंद्रजी शंभर रुपये मागितले तर सात रुपये मिळतात, शंभर रुपये विकासासाठी मागितले तर सात रुपये मिळतात, काय होणार आहे महाराष्ट्राचा विकास? आणि मग अर्थमंत्र्यांनी उठून सांगायचं की नाही नाही त्याच्यात चुका झाल्याच होत्या, चुका नव्हत्या झाल्या. लोकसभेनंतर घाबरलेल्या युतीने मतं विकत घेण्यासाठी टाकलेलं आमिषाचं जाळ होतं, त्या जाळामध्ये आमच्या भगिनी अडकल्या. पण आता आमच्या बहिणींच्या लक्षात येत आहे, जेव्हा काटकसरीला सुरुवात झाली आहे तेव्हा शंभर पैकी सत्तर भगिनींचे पैसे याच्या पुढे येणार नाहीत, कारण का आता बहिणींची गरज नाहीये, विधानसभेची निवडणूक नाहीये, सत्ता हातात आली आहे. आता चार वर्षांनी बघू भगिनींचं काय करायचं, तोपर्यंत भगिनींना राम राम, शोधा लाडक्या भावाला. हे किती खोटं बोलावं त्यांच्या, म्हणजे ते जे राजकीय काळ हे काढतात ना आश्वासनांचं, काय म्हणतात तुला आपण, जाहीरनामा. जाहीरनाम्यामध्ये लिहिलंय की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार, जाहीरनाम्यामध्ये. आणि शेतकऱ्यांसमोर उघडपणाने भाषण करतात, अरे आम्ही बोललोच नव्हतं ना यार, कशाला आमच्यापाशी येतात, आम्ही कधी सांगितलेलं तुम्हाला शेत कर्जमाफी देऊ. हे काय जाहीरनाम्यात लिहिलंय? सत्ता मिळाल्यावरती पलटण्याची यांची सवय आहे आणि आमच्याकडे तो नेता आहे जो सत्ता गेली तरी चालेल पण मी दिलेलं आश्वासन पूर्ण करणारच. अनेक जणांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देताना, साहेब सत्ता जाईल. साहेबांनी सांगितलं सत्ता गेली तरी चालेल, पण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मी राजकारण करतो, त्यांचं नाव घेतो, समाज व्यवस्थेमध्ये त्यांचं आमूलाग्र असे योगदान आहे, त्यांचं नाव जर विद्यापीठाला जात द्यायचं असेल आणि जे मी आश्वासन दिलंय त्याच्यातनं मी मागं झालो तर मला ते मान्य होणार नाही. सत्ता गेली तरी चालेल पण मी नाव देणारच. दिलं नाव. ओबीसीच्या वेळेस पण सांगितलं राजापूरकर की साहेब अडचणीचा विषय आहे, पण या देशातलं पहिलं राज्य होतं, तुम्हाला म्हणजे तू सांगायला विसरलास आणि मला साहेबांनी आठवण करून दिली की जेव्हा विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडळ आयोग लागू केला तेव्हा त्या विषयावरती या राष्ट्रामध्ये अस्तित्वात असलेल्या विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या सरकारचा पाठिंबा कोणी काढला?
तो काढला लालकृष्ण अडवाणी आणि अटल बिहारी वाजपेयींनी. का? तर मंडळ आयोग म्हणजे ओबीसींना आरक्षण असेल आणि त्यांना ते मान्य नव्हतं. कसल्या ओबीसी आमचा डीएनए आणि आमचा पीएनए सांगतात. गरज सरो आणि वैद्य मरो ही म्हण लागू होते. ते कोणाचे नाही आहेत, ते सत्तेचे भुकेले. आणि मी नेहमी सांगतो की आपण उगाच म्हणतो आम्ही ना ऐंशी टक्के समाजकारण करतो आणि वीस टक्के राजकारण करतो, विसरून जात आहे. आता शंभर टक्के राजकारण करा, दिवस तसे आहेत. साहेबांना आवडणार नाही मी हे बोललेलं. चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस जर कोणी राजकारण करत असेल आणि सत्तेत असेल तर त्या पक्षाचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. कशाचंही राजकारण करत म्हणजे मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम हे पाप आहे, पण ते पाप जर कोणी करत असेल तर या देशामध्ये आणि राज्यामध्ये सत्तेवर असलेला भारतीय जनता पक्ष करतो, हे कधीही सांगायला लाजू नका. M M R D A, irrigation, M S S R D C सगळे पोखरून गेलेत, पोखरून. आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या, मी काय वेगळं सांगायला नको, राखीला, राखी निवडणूक लढवण्यात तरबेज आहे, मनीषा तरबेज आहे, आमचे पिसाळ साहेब तरबेज आहेत, अजितराव राणे तरबेज आहेत, आमचा बबन तरबेज आहे, सगळे नगरसेवक होऊन गेले. ब्याण्णवची बॅच ना हरीश, अल्पनाताई बसल्या आहेत, ब्याण्णवची बॅच. ब्याण्णव साली पहिल्यांदा आपण सत्ता आणली ना ताई, आणि साहेबांनी पहिल्यांदा महापौर बस बसवलेले आपले इथे. काय त्यांचं नाव, जाधव नाही, हांडोरे नाही रे आपले, बाबूराव शे. म्हणजे किती मोठी माणसं या महाराष्ट्राला साहेबांनी दिली, मुंबईचे महापौर केले बाबूराव शेटे. आणि त्यामुळे मुंबईमध्ये काही सत्ता काँग्रेसी विचारांना नवीन नाही. हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परिस्थिती बदलली. पण हा बालेकिल्ला जर परत मिळवायचा असेल तर धर्मनिरपेक्ष शक्तींना आपल्याला एकत्र आणावं लागेल. सत्ता नाही हे कारण देऊन कारवार करते अस्वस्थ आहे हे मानायला मी तयार नाही. कार्यकर्ता अस्वस्थ असता तर एवढ्या मोठ्या संख्येने तू इथे जमला नसता आणि दिवसभर बसून राहिला नसता. कार्यकर्त्यांमध्ये लढण्याची जिद्द आणि ताकद आहे आणि त्यांना लढायचं आहे. पुण्याच्या शिबिरामधनं दिसणारा उत्साह हेच सांगत होता की साहेब तुम्ही आदेश द्या, आम्ही लढायला तयार आहोत.
अरे साधा विचार करा रे, शरद पवार साहेब किती दिवस सत्तेत होते रे? आमदार झाल्यानंतर आजपर्यंत शरद पवार साहेब सत्तेत किती वर्ष होती आणि विरोधात किती वर्ष होती? अरे ते लढताना घाबरले नाही तर आपण त्यांचे वारसदार म्हणत होतो, आपण लढताना घाबरू का? अरे प्राण गेला तरी भेट तर, पण विचारांशी तडजोड नाही, शपथ घेऊनच आज या हॉलमधनं बाहेर पडायचं. सगळं जाईल हो, सत्ता येते जाते, विचार अजरामर राहतात. हा सुप्रियाताई सात देशांच्या दौऱ्यावर होत्या, सात देशांच्या. त्या साती देशांमध्ये एकाच माणसाचा पुतळा होता, एकाच माणसाचा, आणि ज्याच्या पुढे सगळ्यांना जाऊन नतमस्तक व्हावं लागलं. तो माणूस कोण होता? हा देश गांधींचा आहे, हा देश बुद्धाचा आहे, हा देश नेहरूचा आहे, हा देश शांतिदूतांचा आहे. आज मला साहेबांसमोर स्पष्टपणाने सांगावं असं वाटतं, साहेब या देशाने किती दिशा बदलली हो. मी आज सकाळी अटल बिहारी वाजपेयींचा युट्यूबवरती भाषण ऐकत होतो. ते अरब प्रांतातील प्रदेशावरती बोलत असताना म्हणत होते की इस्रायल घुसी है अरब देशों में, अरबों को उनकी जमीन देनी पडेगी. कोण म्हणत होतं? अटल बिहारी वाजपेयी. आज आपण सगळे डोळ्यावरती पडदा टाकून बसलो आहोत सगळे. मी तुमच्याकडेही बोट दाखवतोय. गाझामध्ये आतापर्यंत दोन वर्षाची जवळजवळ पंचवीस हजार पोरं मारली आहेत. पंचवीस हजार. असा नरसंहार दुसऱ्या महायुद्धानंतर कुठेही जाणार होता, पण आपण सगळे चुप आहोत, चुप. दोन वर्षाची लहानगी पोरग, ज्यांनी डोळेही उघडले नाहीत, अशी पोरं मारली जात आहेत. अनेक देशांनी इस्रायलला विरोध केला, पण आमच्या देशाने भूमिकाच बदलली. म्हणजे ज्या महात्मा गांधींनी दुसऱ्या महायुद्धानंतर सांगितलं होतं की इस्रायलला जमीन देऊ नका, तो भाग सोडून द्या, पण पॅलेस्टाईनला समर्थन देण्याचं काम भारताने कायम केलं. आज आपण आंतरराष्ट्रीय स्तरावरती पॅलेस्टाईनला विरोध विरोध नाही करत, पण त्यांचं उघडपणाने समर्थनही करत नाही. पण त्याही पेक्षा जाऊ द्या, गाझामध्ये जे घडतंय ते वाचा आणि त्या बिचाऱ्या लहान मुलांच्या आईसाठी तरी प्रार्थना करा.
गाझामध्ये जे होतंय ते माणुसकीला अपमानित करणारं, माणुसकीला शर्मेने मान खाली घालणार होतंय आणि त्याचं समर्थन मानव जातीला करता येणार नाही. ही भूमिका आपण मांडलीच पाहिजे. खरं यावेळेस पीठावरनं बोलण्याचं काम नाही. मला सहज आठवलं, मी येता येता मला सवय आहे युट्यूबवरती काय काय बघण्याचं, पण ज्या दिशेने ते युद्ध जात आहे ते फार काही या देशाला आणि राष्ट्राला आणि जगाला आशादायी नाही. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीचा विचार करून द्वेषाचं राजकारण हे आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे हे मुंबईकरांनी विचार केलं पाहिजे. मुंबई ही तुमची आमची आई आहे. आता सध्या एक जाहिरात येते बघा, मुंबई मदर्स डेअरी, काय सुंदर जाहिरात आहे, काय सुंदर जाहिरात आहे. ये मुंबई सबकी आई है. मस्त आवाजात तो बोलतो, ये मुंबई सबकी आई है. होय, ही मुंबई माझी आई आहे. या आईने मला पोसलं, या आईने मला मोठं केलं, या आईने मला कामाला लावलं, या आईने मला शेजार धर्म शिकवला. जर तो शेजार धर्म मोडत असतील तर त्याच्या विरोधात आपल्याला उभं राहावं लागेल, जात धर्माच्या भिंती पाडून टाकावं लागेल. ही मुंबईची ओळख आहे आणि ते तोडणाऱ्यांना सत्तेतनं बाहेर काढा. ही सत्ता ते जाती धर्माच्या भिंती उभारण्यासाठी करतायत. काय तर म्हणे साहेब, ईद आहे ना, ओ काय व्हर्च्युअल ईद म्हणावं. अरे उद्या व्हर्च्युअल जेवायला सांगाल, आता तेवढंच राहिलंय. तेव्हा ईद असो दिवाळी असो, हे दोन्ही सण आपले आहेत. ईदेला आपण त्यांच्या घरी जातो, दिवाळीला ते आमच्या घरी येतात. आम्ही दोघे एकच आहोत. इथला दलित असो, इथला मागासवर्गीय असो, इथला मुसलमान असो, इथला हिंदू असो, आम्ही सगळे मुंबईकर ही ओळख टिकवून आहोत. आणि ही मुंबईची ओळख मिटवायला आलेल्यांना आपल्याला धडा शिकवावा लागेल. राखी युती होईल, आघाडी होईल, जे काय होईल ते मला माहित नाही, पण आपल्याला लढायचं आहे आणि जोरदार लढायचं आहे. आणि मला माहिती आहे की अजित असेल, मनीषा असेल, तुम्ही आपापल्या किल्ल्यांमध्ये मजबूत शिलेदार म्हणून बसलेले आहात. आपल्याला साहेबांना दाखवून द्यायचं आहे. नेत्यांचं काय मत असेल ते असेल, पण कार्यकर्ता वाघासारखा रणांगणात झुंजायला तयार आहे. आम्हाला माहिती आहे साहेबांनी काय काय केलंय, काय काय दिलंय, ते आम्ही विसरू शकत नाही. आणि म्हणून साहेब, आजचं शिबिर बघून मलाही मला हे दोन शिबिर आम्ही जे काही बघितली, हे अशी शिबिरं मी गेल्या चार पाच वर्षात बघितलीच नव्हती.
जरा सत्तेचं थोडंसं उतरलं ना तर कार्यकर्ता, आणि कार्यकर्त्याला काय नको असतो, पैसे बिशे काय नाही. कार्यकर्ता चणे वाटाणे खाऊन पण लढायला तयार असतो, तो बापाकडे बघत असतो फक्त. साहेब पस्तीस चाळीस वर्ष मी हाच खेळ खेळलोय ना. कुठल्या माझ्या बापाने करोडो रुपये माझ्या खिशात ठेवले होते. साला रेल्वेने जायला यायला पैसे नसायचे साहेब. जेव्हा मोर्चाला जायचो तेव्हा लटकत जायचो, साला तिकीट पण काढायचो नाही. विद्यार्थी आंदोलनात बघितलंय साहेब, मी सगळं अनुभवलेला कार्यकर्ता आहे तुमच्या समोर. स्टोरीज नाही सांगत कोणाला. मुंबई युनिव्हर्सिटीवरती पहिली धडक देताना अटक झाल्यानंतर त्या पोलिसाला पटवण्यासाठी पाच रुपये पण खिशात नव्हते. असे दिवस बघितलेत मी. लढणाऱ्या कार्यकर्त्याला सत्ता आणि पैसा नको असतं, हवी असते फक्त एक साहेब हसले, बस झालं, साला लढण्याचे सगळं मिळालं. साहेब तुम्ही फक्त हसा आणि सांगा लढा. बघा मुंबईत नाही आम्ही सगळ्यांनी मिळून चमत्कार दाखवला तसाला नाव सांगणार नाही. फक्त या मुंबईची जी धर्मनिरपेक्ष ओळख आहे ती टिकवण्यासाठी आम्हाला शक्ती द्या, एवढंच या ठिकाणी बोलतो. राखी, परत एकदा मनापासनं तुझं अभिनंदन करतो, मनापासनं. मी फाईव्ह स्टार बोललो ते सोडून दे, पण हे सगळं करण्यासाठी सुद्धा दानत लागते. मला राखी कधी माझ्याकडे आली आहे, साहेब बिल्डरला फोन करा, साहेब बिल्डरकडनं हे घेऊन द्या, असा फोन राखीने माझ्याकडनं कधीही करून घेतला नाही. खरं राखीचा एरिया हा म्हाडाचा एरिया आहे, मला माहिती आहे इथे काय काय आहे. ही सोन्याची खाण आहे. कन्नमवार नगर, गरुडिया नगर, पंतनगर, मला माहिती आहे काय काय. पण राखीने कधीही हे केलं नाही. त्यामुळे राखी आणि तुमची सगळी टीम, सगळी टीम अशाच मजबूतीने कामाला लागा. अख्खा गुजराती समाज भेटायला आलेला आहे, साहेबांना भेटायला आलेला आहे, त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि हा समाजाचा पाठिंबा म्हणजे गुजराती असो, कच्छी असो, मारवाडी असो, इथला सगळा समाज एकत्र ठेवण्याचं काम हे फक्त शरद पवार करू शकतात. आपल्या इकडे त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट झाला आणि चोवीस तासात स्टॉक मार्केट सुरू झालं. झालं की नाही? That is Sharad Pawar. So we have this kind of leader leading us. So we want Mumbai to be united, Mumbai to be progressive. हमें मुंबई आगे बढ़ने वाली चाहिए और इसीलिए हम कहते हैं ये मुंबई सबकी आई है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.